सांगलीत वसंतदादांचा विचार वारसा पृथ्वीराजच पुढे नेत आहेत. निवडणूक ही केवळ निवडणूक नाही तर ती स्वाभिमानाची वैचारिक लढाई आहे. सांगलीचा कोणताही प्रश्न असो, पृथ्वीराज प्रामाणिकपणे राबतात. सांगलीसाठी पाचशे बेडचे हॉस्पिटल मी वैद्यकीय मंत्री असताना पहिल्यांदा पृथ्वीराज पाटील यांनी मागितले आणि दोनशे तेहतीस कोटींचा निधीही मंजूर केला. लोकसभेप्रमाणे विधानसभेलाही यश मिळणार आहे. तेवीस नोव्हेंबरला पृथ्वीराज पाटील आमदार होणार आणि पंचवीस नोव्हेंबरला महाविकास आघाडी सरकार स्थापन करण्याचा दावा करणार. सांगलीला विकासाच्या मुख्य प्रवाहात आणण्याची क्षमता ही पृथ्वीराज पाटील यांच्याकडेच आहे. राज्यात ते सध्या आघाडीवर आहेत असा अहवाल आहे. वीस नोव्हेंबरला हात चिन्हासमोरील बटन दाबून त्यांना भरघोस मतांनी निवडून द्या. सांगलीला काहीही कमी पडू देणार नाही, असं प्रतिपादन माजी मंत्री तथा आमदार डॉक्टर अमित देशमुख यांनी केलं. ते आज सांगलीत महाविकास आघाडीचे उमेदवार पृथ्वीराज पाटील यांच्या प्रचार सभेत बोलत होते.
माझी जी शैक्षणिक संस्था आहे, त्या शैक्षणिक संस्थेला तर ते सतत मदत करत गेले. अगदी मिरजेला जी जागा आम्हाला शासनाकडून मिळाली, भैया होते, दोन कुटुंबामध्ये जे प्रेमाचे संबंध होते, विलासराव देशमुख साहेबांनी मला.